नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता घेता मित्रांनो आपण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. कर्मचाऱ्यांना व पेन्शन धारकांना अठरा महिने महागाई भत्ता थकबाकी बाबत आली मोठी बातमी समोर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांना व पेन्शन धारकांना आता मिळणार अठरा महिन्याची थकबाकी रक्कम, जाणून घ्या सविस्तर माहिती. त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, केंद्र सरकारने अठरा महिन्याची थकबाकी संदर्भात घेतला मोठा निर्णय. चला तर पाहूया थकबाकी संदर्भातील आताचे समोर आलेले अपडेट. बातमीचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून अठरा महिन्याची थकबाकी मिळणार ही घोषणा अनेकांना कानावर पडल्यानंतर लाखो कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा भाव दिसू लागला आहे. कोरोना महामारीच्या काळात डीए काढणे थांबवण्याबाबत आल्यामुळे ही थकबाकी जमा झाली होती. आता केंद्र सरकारने या थकबाकी देयकासाठी तरतूद करण्याचा निर्णय घेतला आहे. या महत्त्वपूर्ण घोषणेने लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वाट पाहत असलेल्या मोठ्या दिलासा मिळणार आहेत. आणि महागाई भत्त्याच्या संदर्भात खास महत्त्वाचे म्हणजे कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात मिळणारे वेतन कर्मचाऱ्यांच्या महागाईच्या सामना करण्यात कठीण झाले होते. कायम वाढणारी महागाई किमतीमुळे कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्ती कमी होत गेली. मात्र आता या अठरा महिन्याची थकबाकीमुळे त्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. विशेष म्हणजे महागाईच्या संदर्भात महत्व अत्यंत महत्वाचे आहेत आणि महत्वाचे असल्यामुळे हे ही बातमी अत्यंत खूप महत्वाची आहे. कर्मचाऱ्यांना घर खर्च, जेवण, कपडे, वीज आणि अन्य गरजा पूर्ण करण्यासाठी मोठी मदत होणार आहे. सणासुदीच्या काळात होणारा विस्तार नोव्हेंबर ते डिसेंबर या काळात अनेक सणासुदीच्या दिवसात दिवाळीसारखे, गुढीपाडवासारखे, नववर्ष यासारख्या काळात कर्मचाऱ्यांचा खर्च वाढतो आणि त्यांच्या कुटुंबासमवेत सण साजरे करण्यासाठी, नवीन कपडे घेण्यासाठी, गिफ्ट खरेदी करण्यासाठी व अन्य खर्चासाठी पैशाची आवश्यकता असते. अशा परिस्थितीत डीए ची वाढीव रकमेमुळे कर्मचाऱ्यांना सणासुदीचा खर्च करण्याची क्षमता वाढणार आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळण्याची भीती. या डीए मुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या हाती मोठी रक्कम जाणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या खर्चात आणि क्रयशक्तीच्या क्षमतेत वाढ होईल. या वाढत्या महागाईमुळे अर्थव्यवस्थेला गती मिळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ग्राहकांची क्रयशक्ती वाढल्याने उत्पादन, विक्री, रोजगार आणि इत्यादी क्षेत्रात सकारात्मक प्रभाव पडण्याची अपेक्षा आहे आणि म्हणूनच लाखो लाभार्थी या गोष्टीचा लाभ पूर्ण करण्यासाठी सरकारच्या नियमित कर्मचाऱ्यासह केंद्रीय स्वायत्त संस्थेच्या कर्मचारी आणि केंद्र सरकारकडून pension प्राप्त करणाऱ्या व्यक्तींना मिळणार आहेत. म्हणून सुमारे अठ्ठेचाळीस लाख कर्मचारी आणि अडुसष्ट लाख pension धारकांना डीए थकबाकीचा लाभ मिळणार आहे. एका अंदाजानुसार अठरा महिन्याची ही थकबाकी भरल्याने सरकारला सुमारे चौतीस हजार कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे. मात्र या मोठ्या ठेवीमुळे कर्मचाऱ्यांच्या खिशात पैसे येत असल्याने अर्थव्यवस्थेला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. आणि काय करण्याची गरज आहे, हा डीए मिळवण्यासाठी आपल्याला काय करण्याची गरज आहे? हा डीए थकबाकी मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांना किंवा pension धारकांना काही करावे लागणार नाही. ही रक्कम त्यांच्या खात्यात थेट जमा होणार आहे. तथापि या गोष्टीकडे लक्ष ठेवावे की आपण आपल्या बँकेत जाऊन चौकशी करावी, कारण या महिन्यामध्ये ही थकबाकी जमा होण्याची शक्यता आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.